shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा 21 जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. 7 जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवांची पूजा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपाय देखील करायचे आहेत. पौर्णिमे तिथीला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आणि त्याने स्नान करायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, इडापिडा, नकारात्मकता, संकट, विघ्न, दारिद्र्य हे तर नष्ट होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे 21 जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5:37 समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी जागृत अवस्थेत ह्या भूतलावर असते आणि जो भक्त माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरता पौर्णिमेच्या दिवशी अनेक सेवा आणि उपायसुद्धा केले जातात.
पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेमध्ये स्नान करा. हे स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. हे स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष हा दूर होऊन आपले पितृ आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद हे देत असतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आणि त्याने स्नान करायचं आहे. तर आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीला पाणी काढायचं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केले तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतच होतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या प्रखरातल्या प्रखर पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे अगदी थोडंसं गुलाबजल. गुलाबजल टाकून आंघोळ केल्यामुळे आपल्यावर कुबेर देवतांची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. काळे तीळ टाकून आपण स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होतो आणि आपले पितृ आपल्यावर भरभरून प्रसन्न होत असतात. कारण जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तसंच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून चिमूटभर खडेमीठसुद्धा टाकायचं आहे. कारण खडेमीठ टाकून जर आपण स्नान केलं तर त्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एखाद्या वाईट शक्तीचा प्रभाव असेल, करणी बाधा असेल, इडा पीडा असेल तर ती दूर करण्याकरता खडेमीठ हे अतिशय प्रभावी मानलं जातं. आणि मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विदाता. तसंच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून चिमूटभर हळदसुद्धा टाकायची. हळद टाकून स्नान केल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नान करायचे. पण बऱ्याचदा चुकीच्या पद्धतीने स्नान केल्यामुळे सुद्धा आपल्याला केलेल्या उपायाचं शुभफळ हे प्राप्त होत नाही. म्हणूनच आपल्याला सगळ्यात पहिला एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर डोक्यापासून आपल्याला स्नानही करायचे. स्नान करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा तुम्ही हर हर गंगे ह्या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या बरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करायची. अशा रीतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या कुंडलीमध्ये असणाऱ्या प्रखरात प्रखर पितृदोष, ग्रहदोषांपासून मुक्तता मिळेल. त्याचबरोबर ज्ञात अज्ञात शत्रूंचं भयसुद्धा नष्ट होतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.